नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे पंधरा जुलै. आपण आज संध्याकाळचा हवामान अंदाज बघणार आहे. तर आपण त्या अगोदर चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण आज दिवसभराची अपडेट दिली नव्हती, पण संध्याकाळची अपडेट आपण आता देणार आहे. बघूया आपण नाशिक या ठिकाणी तुम्ही बघताय की नाशिक या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर निफाड, मनमाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, तलवड, सिन्नर या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असण्याची दाट शक्यता आहे. कोणताही पाऊस संध्याकाळी सुमारास त्या ठिकाणी पडणार नाही. तसेच चाळीसगाव, मालेगाव, धुळे, परोळा, जळगाव, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, अहवा या ठिकाणी सुद्धा सकाळ संध्याकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा कोणताही पाऊस पडणार नाही. तसेच आपण श्रीरामपूर या ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस पडताना संध्याकाळ सुमारास दिसणार आहे, पण त्या ठिकाणी पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही मुंबई साईड बघितले तर मुंबई, सिल्वा, डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, तसेच मुंबई, खोपोली, गोरेगाव, तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, तसेच सावंतवाडी या ठिकाणी रात्रीच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर पुणे विभागात जर बघितलं तर पुणे, लवासा, तसेच लोणंद, फलटण, सासवड या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस सुद्धा सुद्धा पडण्याची दाट त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. त्याचबरोबर तुम्ही अहिल्यानगर विभागात जर बघितलं तर रालेगाव, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, राहू, दौंड, तसेच इंदापूर, बारामती, अकलूज या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. मात्र पाथर्डी, खाडा, जामखेड, बीड, गेवराई तसेच कलाम, काईज, बार्शी, परांडा या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आठच्या सुमारास, आठ नऊच्या सुमारास पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, अंदाज आहे. तसेच माजलगाव, परतूर, सायलू, पाथरी, परभणी, तसेच गंगाखेड, परळी या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्ही बघू शकता परभणी, परळी या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला रात्रीच्या सुमारास येत आहे. नांदेड तसेच अहमदापूर, लातूर, उदगीर, काईज या ठिकाणी सुद्धा पाऊस पडण्याचा दाट शक्यता आहे. तसेच बार्शी, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी सुद्धा कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर पंढरपूर, जत, विजयपूर, इंदी, लिंडी, अचलापूर, गोगी, यादगीर, तांडूर या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. मात्र आदिलाबाद, पुसद, अमरावती, अकोला, नागपूर, चंद्रपूर, कापसी या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला येत आहे. यवतमाळ, वणी, चंद्रपूर, मोकाना, वर्धा, उमर उमरेड, गडचिरोली या ठिकाणी मात्र संध्याकाळी सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर अरवी, कोंढाली, नागपूर, भंडारा, घोटी तसेच वारुड, मुलताई या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे संध्याकाळच्या सुमारास. अकोट, अकोला, खामगाव, अचलापूर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडण्याचा अंदाज या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. तसेच शहापूर, पंचमढी, बेटूल, दराणी, खंडवा, सनसवाड, हरडा या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला संध्याकाळच्या सुमारास पडताना दिसणार नाही. तसेच नंदुरबार, मालेगाव, जळगाव, खंडवा, बडवानी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. पाऊस त्या ठिकाणी सुद्धा रात्रीच्या सुमारास आपल्याला पडताना दिसणार नाही. आपण जर रात्री अकरा बाराच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता चेंज दिसतो तर बहुतेक भागात हा संध्याकाळच्या वातावरणात वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. फक्त रायपूर, कोरबा, राऊरकेला या ठिकाणी मात्र पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसेच विजयवाडा, कापसी, जगदलपूर, बिजापूर, कंकेर, चंद्रपूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस रात्री बारा सुमारास पडण्याची दाट शक्यता आहे. तसेच मुंबई साईड बघितली तर मुंबई साईडसुद्धा त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तर अकलूज, सोलापूर, कलबुर्गी, विजयपूर, बागलकोट या ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे मित्रांनो. तसेच संभाजीनगर, नांदेड, अकोला, नागपूर, जळगाव, मालेगाव, नंदुरबार, नाशिक विभागात सुद्धा पाऊस हा वातावरण ढगाळ असणार आहे. काही काही पावसाच्या सरी त्या ठिकाणी पडू शकतात, पण हा पाऊस इतकाही जोरदार नसणार आहे मा मित्रांनो. तर ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण एकदा भेटणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.